आज महाविकास आघाडीने हा निर्णय घेतला की आजच्या दिवसासाठी आम्ही जी आमदारांची शपथ असते ती घेतलेली नाहीये निषेध म्हणून कारण एकंदर आपण पाहतोय राज्यात जे वातावरण असायला पाहिजे होतं एखादं सरकार जेव्हा एवढ्या बहुमताने निवडून येतं तेव्हा वातावरण उत्साहाचं असतं जल्लोष असतो साजरा करत असतात सगळे पण कुठेही जल्लोष दिसत नाही कुठे कुठेही कोणी साजरा करत नाहीये आणि मनात हाच प्रश्न पडतो जो आम्ही आधी पण विचारलेला होता की हे जे मॅन्डेट आहे हे जनतेने दिलेलं मॅन्डेट आहे की निवडणूक आयोगाने दिलेलं मॅन्डेट आहे ईव्हीएमने दिलेलं मॅन्डेट आहे मध्यंतरीच्या काळात आपण पाहिलं असेल काँग्रेस असेल किंवा आम्ही सगळेच असू आम्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून निवडणूक आयोगाकडे आमचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत जे जनतेच्या मनातले प्रश्न आहेत ते देखील उपस्थित केलेले आहेत आणि आम्ही राजकीय पक्ष म्हणून जेव्हा असे प्रश्न उपस्थित करतो तसंच मार्केटवाडी नावाचं जे गाव आहे तिथे देखील स्थानिक जनतेनी मॉकपोल मागितला होता मॉकपोलची पूर्ण तयारी झाली होती आणि हे सगळं निवडणुकीनंतर होतं म्हणजे निकाल आले होते तिकडे आपण पाहिलं असेल जिंकलेले जे उमेदवार आहेत जे आमदार झालेले आहेत त्यांनी देखील तिथे पाठिंबा दिला होता कारण हा मॉकपौल जनतेच्या मनात देखील जो शंका आहेत ते उत्तर देणारं होतं साधारणपणे बॅलेट पेपरवर किती कोण जिंकू शकतं आणि त्याच विरोधात ईव्हीएमवर कसं कोण जिंकू शकतं हे आम्ही अनेकदा दाखवलेलं आहे मध्यंतरीच्या काळात आम्ही जे पोस्टल बॅलेट ह्याची मतं आणि ईव्हीएमची मतं ह्याच्यातली तफावत देखील दाखवली पण काल पर्वाकडे आपण पाहिलं की नुसतं कर्फ्यूच नाही त्या गावामध्ये तर कर्फ्यूच्याही पुढे जाऊन काल रात्री मला वाटतं काही अटका देखील सुरू झालेल्या आहेत वीस जणांना अटका झालेल्या आहेत आणि लोकशाही ज्या माध्यमातून आम्ही जिंकून आलो बघा आम्ही सगळे जो आज निषेध करत आहोत आम्ही काही हरलेले आमदार नाही आहोत हरलेले उमेदवार नाही आहोत आम्ही जिंकून आलो तरी देखील आमच्या मनात जी शंका ईव्हीएम बद्दल आहे जी निवडणूक आयोगाबद्दल आहे ही आज व्यक्त करत आहोत आणि म्हणून आज आम्ही निषेध म्हणून शपथ घेत नाही आहोत जनतेचा मान राखून जनतेच्या मनात जी शंका आहेत त्याचा मान राखून आम्ही आज शपथ घेत नाही आहोत महत्वाची गोष्ट हीच ठरेल की लोकशाहीचा जो लाँग मार्च आहे लोकशाहीचा जो आपण पाहत असाल एक मोर्चा हाती घेणार आहोत इथपासून सुरुवात होते कारण लोकशाही चिरडण्याचं काम आधी देखील होत होतं आपण पाहिलं असेल दोन हजार चौदा पासून हळूहळू जे चाललेलं आहे इन्स्टिट्यूशन मारण्याचं चा काम चालू आहे लोकसभेत जनतेने निकाल दिला पण तोच निकाल चिरडण्याचं काम ह्या सरकारने करायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही असे हे पाऊल उचललेलं आपण पाहतोय की एवढ्या बहुमताचा आकडा पार करणाऱ्या दे सरकारला देशा आपल्या राज्यामध्ये दे जे वातावरण आपल्याला दिसायला पाहिजे जो उत्साह जो सानासारखा दिसायला पाहिजे अजिबात कुठेच दिसत नाही महाराष्ट्रामध्ये शोककाळा पसरल्यासारखं वातावरण आहे म्हणजे हा मॅन्डेट कोणी दिला हा खऱ्या अर्थानं जनतेचा असता तर जनतेमध्ये हा उत्साह असता परंतु दिसत नाही याचा अर्थ आहे की कुठे ना कुठेतरी दालमे कुछ काला आहे असं म्हणायला किंवा डाळच काळे असं म्हणायला तिथे संशयाला पूर्णत तिकड स्कोप आहे अशा स्थितीमध्ये मार्कडवाळीमध्ये ज्या लोकांनी एक ही जर निवडणुका स्वच्छपणे पारदर्शकपणे आणि लोकांनी दिलेला जो मतदान आहे त्याप्रमाणे जर हे सरकार आलं असतं तर मारकडवाळीमध्ये जो काही विषय गावकऱ्यांनी घेतलेला आहे त्याला विरोध करायचं काही कारण नव्हतं पण त्याला विरोध करायचं म्हणजेच की आपलं पितळ उघळं पडू नये कदाचित हा संशय यामधून निर्माण होऊ शकतो आणि हे सगळं आपण बघत असताना तिथे जो काही प्रकार सुरू आहे धरपकड सुरू आहे लाठीमार झालेला आहे लोकांना मापकोलमधून परावृत्त करायचं काम सुरू झालेलं आहे अरे घेण्याचा अधिकार आहे गावकऱ्यांनी ठरवल्यानंतर ऐंशी टक्के मतदान तिथे मिळालं गाव अख्ख्या गाव विरोधात आहे तर विरोधकांक तो तिथे आत्ता निवडून आलेल्या आमदारांनी संशय व्यक्त केला आहे म्हणजे हरलेल्या आमदारांनी नाही निवडून आलेल्या आमदारांनी तिकडे तो तिकडे मागणी केलेली आहे त्यांनी समर्थन दिलेलं आहे अशा वेळेस हे घाबरत आहेत याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी लोकशाही संपवण्यासाठी लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सुरू झालेलं आहे म्हणून आज आम्ही सर्व सर्व आणि निवडणूक आयोगाने सुद्धा यामध्ये खर तर पारदर्शकता ठेवली नाही या संदर्भात अनेकांचा संशय आहे या, या सगळ्यांच्या संदर्भात आज आम्ही महाविकास आजच्या दिवस शपथ घेणार नाही मार्कळवाडीच्या गावकऱ्यांनी घेतल्या निर्णयाला पाठिंबा आणि या सरकार हे जे काही पाऊल सरकारने उचलले त्याला निषेध यासाठी आज आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला किंवा आम्ही आज बहिष्कार घालू आणि शपथ घेणार नाही असा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला मी थोडं मराठीत पहिले सांगतो की मताचा अधिकार हा लोकशाहीतला सगळ्यात महत्वाचा व्यक्ती स्वातंत्र्यातला भाग आहे पण आता निवडणूक आयोगाच्याच माध्यमातून मशीन हॅक करतात की आपण जे शहात्तर लाख मत या अंधारात त्यांनी मारून घेतलीत या सगळ्या माग मोठ गुपित आहे दालमे कालाने दाळच काळी आहे आणि मताचा अधिकार जेव्हा गायब होतो तर आपण पाहिलं असेल की दिल्लीच्या सीमेवर पोलिसांनी शेतकऱ्यावर कशी लाठीमार केलेला आहे अशुदुळाच्या कांड्या कशा का सोडलेल्या आहेत बेरोजगार पोरांवर कशा लाठीमार चाललेला आहे एकीकडे भारतात आपण लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसानचा नारा दिला पण आज मोदी सरकारमध्ये जवानांनाही मारलं जाते आणि शेतकऱ्यांनाही मारलं जाते अशी परिस्थिती आपण पाहतोय जिथं मताचा अधिकारच संपुष्टात आला तिथं लोकांना गुलाम गुलामगिरीसारखं वागवलं जातं हे चित्र आज आपण राज्यात आणि देशात मध्ये पाहतो आहे एक उदाहरण नाही तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये हे सरकार कसं आलंय आणि कसं एवढा मोठा चमत्कार झाला आणि एवढी मोठी लोकप्रियता कुठून यांच्याजवळ आली हे कळालाच कारण नाही आणि म्हणून मार्कणवाडीने जे सुरू केलं ते महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातली गोष्ट सुरू केली आणि महाराष्ट्रातल्या जनतेलाही वाटत की आम्ही आमच्या गावामध्ये आता मागफोल केलं पाहिजे आणि गावागावामध्ये या पद्धतीचा उठाव लोकांमध्ये झालेला आहे आदित्य आणि जितेंद्र आव्हाड सा, साहेबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही निवडून आलेले लोक आहोत पण आल्यानंतरही सुद्धा जनभावना ज्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आहेत त्या माध्यमातून आम्ही आज ओत घ्यायची नाही घ्यायची की नाही घ्यायची त्याचाही निर्णय आपण अजून आम्ही घेतलेला नाही पुढच्या उद्या आज आता आम्ही इथून उद्धव ठाकरे साहेबांकडे जातो तिथं आम्ही चर्चा करणार आणि शरद पवार साहेबांशी बोलणार राहुलजीशी पण आम्ही बोलणार आणि या माध्यमातून आम्ही निर्णय करायचा मी ठरवलेला आहे महाराष्ट्रातलं हे सरकार जनतेतलं नाही जनतेतलं राहिलं असतं तर राज्याभिशाचा सरकार सोळा करून करोडो रुपये अर्बो रुपये जनतेचे खर्च केले नसते आझाद मैदानावर हे सरकार आपलं आपली खुशी आपण व्यक्त करते असं चित्र आपण पाहतोय एकीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत इथं तरुण आत्महत्या करते आहेत सातशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांनी नागपूरच्या भागामध्ये आत्महत्या केल्या आणि राज्याभिषेकासारखा सोळा शपथविधीचा या महाराष्ट्रामध्ये होत असतील आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या सभागृहात येत असताना या सरकारचं कौतुक करायसाठी आम्ही आलेलो नाही जनतेचा आवाज घेऊन आम्ही आलो आणि आता ज्या जनभावना आहेत त्या जनभावनेचा आधार घेऊन आम्ही आज शपथविधी घेण्या न घेण्याचा निर्णय आम्ही घेतला घ्यायचा की नाही घ्यायचा तोही निर्णय आम्ही अजून ठरवलेला नाही त्यामुळे या सगळ्यांवर वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही नंतर निर्णय करू अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे